या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसापासून जो बोगस शिक्षक भरती संदर्भातील मुद्दा सुरू आहे आणि त्याबाबत शिक्षक, संस्थाचालक आणि अधिकारी हे सर्व अडचणीत आलेले आहेत. याविषयी एस आय टी देखील स्थापन झालेली आहे, समिती स्थापन झाली आहे, त्रिस्तरीय समिती स्थापन झाली आहे, त्याचा तपास सुरू आहे. या सगळ्यांमध्ये आम्ही देखील अनेक एपिसोड्स घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि यामध्ये वेगवेगळी माहिती देत आहोत. या अगोदर आम्ही एक एपिसोड केला होता आणि त्यामध्ये म्हटलं होतं की तुम्ही किती शिक्षकांना यावर टांगती तलवार देणार आहात, कारण यामध्ये सर्व मुख्य रोल जो आहे तो संस्थाचालकांचा यामध्ये रोल आहे आणि या संस्थाचालकांना फक्त आतापर्यंत एक ते दोनच संस्थाचालकांना अटक झाली, मात्र अनेक शिक्षकांना पोलिसांनी नोटीस पाठवलेल्या आहेत. या शिक्षकांना फक्त चौकशीसाठी बोलवण्यात येते आणि चौकशीसाठी आल्यानंतर त्यांना सरळ अटक करण्यात येते, त्यानंतर सर्व प्रक्रिया सुरू होते. परंतु यामध्ये जवळपास आता साडेचार लाख कर्मचाऱ्यांची चौकशी चौकशी म्हटल्यापेक्षा त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी होणार आहे आणि यामध्ये दोन हजार बारा पासून जे जे लोक जॉईन झाले त्या सगळ्या लोकांची चौकशी, त्या सगळ्या लोकांच्या कागदपत्रांची चौकशी त्या ठिकाणी होणार आहेत. आणि या संदर्भातील जो काही एपिसोड आम्ही केलेला होता त्यामध्ये हाच प्रश्न उपस्थित केला होता की संस्थाचालकांना तुम्ही वाऱ्यावर सोडणार आहात का? फक्त ज्या शिक्षकांनी पैसे भरून लागलेले आहेत, सर्व लोक जे आहेत पैसे भरून लागतात, शिक्षक या या पदांच्या भरत्या कशा पद्धतीने होते ते सर्वांनाच ठाऊक आहेत. त्यामुळे अनेक लोकांनी कर्ज काढून अनेक लोकांना माहिती नव्हतं की आपण त्या ठिकाणी शिक्षक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर आपल्या या कागदपत्रांचं काय होणार आहे, बॅकडेटमध्ये आपल्याला दाखवणार आहेत की नाहीत. परंतु त्यानंतर ते जॉईनिंग झाल्यानंतर त्यांना अनेक लोकांना सांगितण्यात सांगण्यात आलं की तुमची अशी अशी प्रोसेस केली आहे, तुमच्या खात्यावर वीस लाख, बावीस लाख, पन्नास लाख रुपये जमा होणार आहेत, तुम्हाला ते आम्हाला पूर्णच्या पूर्ण पैसे परत द्यायचे आहेत असं सांगण्यात आलं. परंतु जर का जो व्यक्ती एक वर्ष दोन वर्ष अगोदर शाळेमध्ये लागलेला आहे तो जो व्यक्ती लागल्यानंतर तो तिथे सर्व माहिती पोलिसांना कशी देणार किंवा तो तिथे गप्प बसला आलेले आहेत तर पैसे त्याने संस्थाचालकांना देऊन दिले, कारण त्याला तिथे नोकरी सोडायची नव्हती आणि नोकरी सोडून त्याला देखील कुठल्या नव्या विवादामध्ये सापडायचं नव्हतं. असे शंभर टक्के प्रकरणं जरी नसतील तरी साठ ते सत्तर टक्के प्रकरणं हे अशा पद्धतीचे आहेत. काही प्रकरणं हे निश्चितच आहेत, त्याची देखील चौकशी व्हायला पाहिजे. परंतु या सर्वांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे जे नागपूरचे पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत, यांचे एक मोठं स्टेटमेंट आलेलं आहे. त्यांनी काय म्हटलं ते अगोदर तुम्ही ऐकून घ्या, त्यानंतर आपण पुढे बोलूया.
अ, शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये जे काही शिक्षक अ, आता त्यांच्यावर अडचणी आल्या आहेत, ज्या संचालकांनी, ज्या शाळा चालकांनी बदमाशा केल्या, अपॉइंटमेंट आधी शिक्षकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांना प्रलोभन देऊन खोट्या पद्धतीने शालार्थ आयडी तयार करून त्यांच्या अपॉइंटमेंट केल्या. त्यांना अजून कुठल्या प्रकारचं गंडवलं असेल ते मला माहिती नाही, तर अपॉइंटमेंट करताना तुम्हाला माहिती आहे काय परिस्थिती आहे शाळेमध्ये. एखादा शाळेत टीचर लागायचं असेल तर ते अपॉइंटमेंट करण्याच्या पूर्वी काय काय होतं ते वेगळी परिस्थिती आहे. काही तर लोकांनी लोन काढले आहेत, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपये लोन काढले आहेत, ते लोक या ठिकाणी आहेत. पण ज्या संचालकांनी गुन्हा दाखल केला, ज्या संचालकांनी बदमाशी केली आहे, यांच्या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे सरकारने. मी आता बोललो शिक्षण मंत्र्याशी, मी उद्याही बोलणार आहे. या सर्वांच्या प्रॉपर्टी स्विच केल्या पाहिजे, या सर्वांच्या प्रॉपर्टी लिलाव केल्या पाहिजे आणि या शिक्षकांना कसं त्या ठिकाणी उद्या आधार देता येईल, कारण यांचा काही दोष नाही आहे. यांना ऑनलाईन त्या ठिकाणी त्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतला, त्यांनी त्या ठिकाणी अपॉइंटमेंट झाली, बारा बारा वर्ष झाले शिक्षक शिकवतायत, बारा बारा वर्षापर्यंत त्यांचा पगार चालू आहे. अशा वेळी मात्र शासन त्यांना काही वाऱ्यावर सोडणार नाही. निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमचे दादा भुसेजी आणि आम्ही सर्व या याची चर्चा करू आणि त्यातनं या शिक्षकांना काय न्याय देता येईल ते देऊ.
तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं म्हणणं असं आहे की अनेक संस्थाचालकांनी यामध्ये बदमाशी केलेली आहे, त्यांच्या संपत्तीवर टाच आणली पाहिजे. अनेक शिक्षकांनी पैसे भरून जरी ते लागले असतील परंतु बऱ्याच शिक्षकांना माहिती नव्हतं की आपल्यासोबत काय होणार आहे. या सर्व प्रकरणांमध्ये संस्थाचालकांवर गुन्हे दाखल होऊन त्यांच्या संपत्तीवर टाच आणली पाहिजे आणि याविषयी स्वतः ते शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांच्याशी चर्चा त्यांनी ऑलरेडी केलेली आहे. आणखी त्यांच्याशी आणि मुख्यमंत्र्यांशी देखील या संदर्भामध्ये चर्चा करणार असल्याची त्या बाईटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. आता या प्रकरणी नेमकी सरकारची पुढची भूमिका काय राहणार आहे, कारण अनेक जिल्हा जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांनी शाळांतील खाजगी ज्या शाळा आहेत त्या खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित ज्या काही शाळा आहेत त्या शाळेतील मुख्याध्यापकांना पत्र पाठवलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जे जे शिक्षक दोन हजार बारा पासून जे काही जॉईन झालेले आहेत आणि यामध्ये मुख्यत्वे अठरा नोव्हेंबर दोन हजार सोळा ते सात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती तुमच्या शाळेमध्ये झालेली आहे अशा शिक्षकांची नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ आयडी मान्यताचे आदेश तातडीने सबमिट करायला सांगितले आहे. हे सर्व स्कॅन करून सरकारला किंवा त्या डिपार्टमेंटला त्यांना पाठवायचे आहेत. जर का हे प्रोसेस या महिन्यात झाले नाही तर त्यांचे पगार काढणार नाहीत असा सक्त आदेश सर्व लोकांना, सर्व मुख्याध्यापकांना देण्यात आलेले आहेत आणि त्याची प्रोसेस सुरू झालेली आहेत. यामध्ये खरं तर नियुक्ती आदेश नियुक्ती आदेशाची मूळ प्रत देखील त्यांनी मागितलेली आहे आणि यावर आक्षेप नोंदवण्यात येत आहेत. यावर आक्षेप असा की नियुक्ती आदेशाची मूळ प्रत हे अनेक शिक्षकांकडे आहे नाहीत, दहा दहा वर्ष झालेले आहेत त्यांना नोकरीला लागून, परंतु दहा वर्षाच्या या काळामध्ये अनेक संस्था चालक जे आहेत, जे खाजगी संस्था चालक आहेत, हे नियुक्तीची मूळ प्रत त्यांना देत नाहीत, तर त्यांना बऱ्याचशा शिक्षकांना किंवा कर्मचाऱ्यांना त्या मूळ प्रतीची झेरॉक्स त्यांना देतात किंवा तोंडी आदेशावरच त्यांना नियुक्त करून घेतात. यामागचं काय राजकारण आहे, काय गोलमाल आहे, हे हा देखील संशोधनाचाच भाग आहे, परंतु अनेक शिक्षकांकडे नाहीत. मग अशा शिक्षकांकडे आहे नाहीत त्यांचं काय, किंवा ज्या शिक्षकांची अतिरिक्त म्हणून दुसऱ्या ठिकाणी त्यांना समायोजित करण्यात आलं आहे तर त्यांना आता अगोदरच्या ठिकाणी ज्या ठिकाणी ते होते त्या ठिकाणचे सर्व कागदपत्रे पडताळणी करून त्यांना ते अपलोड करायचे आहेत. त्यामुळे आता ही प्रोसेस शिक्षकांची डिजिटलायझेशन करण्याची प्रोसेस सुरू आहे, जी की अगोदरच व्हायला पाहिजे होती. या प्रोसेसच्या माध्यमातून आता जी काही एस आय टी स्थापन झालेली आहे ती एस आय टी अनेक नावे आता सॉर्ट आउट करणार आहेत आणि हे जे सॉर्ट आउट होणारे हजारोच्या संख्येने जी काही सॉर्ट आउट होणारी यादी राहणार आहेत त्या शिक्षकांवर देखील आता कारवाई होण्याची शक्यता आहे. कारण जर का त्यांची माहिती मॅच झाली नाही किंवा यामध्ये जे काही त्यांनी माहिती मागवली होती यामध्ये नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D चा आदेश अपलोड करायचा आहे. त्याच पद्धतीने संबंधित आदेशाचा जावा क्रमांक आणि दिनांक देखील त्या ठिकाणी नोंदवायचे आहेत. त्याच पद्धतीने कर्मचाऱ्यांचा आधार, ईमेल व मोबाईल क्रमांक अपडेट करणं आवश्यक आहे. हे सर्व माहिती त्यांनी मागवलेली आहेत. परंतु याविषयी देखील अनेक आता ही सर्व मूळ आदेश जो आहे नियुक्तीचा तो कशा पद्धतीने मिळवणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. यासोबतच अनेक ठिकाणी चौकशी सुरू आहेत. शालार्थ प्रणालीबाबत नाशिक येथे देखील तीन दिवस चौकशी सुरू होती आणि काही या ठिकाणी दहा शाळेतील मुख्याध्यापकांची नाशिकमध्ये चौकशी सुरू झालेली आहे. ते कशा पद्धतीने घोटाळा झाला किंवा कशा पद्धतीने शिक्षकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या त्या ठिकाणी झाल्यात या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणावर चौकशीचा बडगा नाशिकमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. शिवाय जळगावमधील काही भागामध्ये देखील चाळीसगाव शहरामध्ये देखील याच पद्धतीची काही चौकशी होण्याची शक्यता आहे. या संदर्भातील काही बातम्या देखील आम्ही दाखवलेल्या होत्या आणि त्या बातम्या देखील त्याची देखील दखल घेत शिक्षणाधिकाऱ्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी, dada bhuse शिक्षण मंत्र्यांनी देखील त्या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले होते. त्याची चौकशी सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. आम्ही देखील या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. अनेक नवनवीन इंटरव्ह्यूज आणि मुलाखती तुमच्यापर्यंत या संदर्भातील घेऊन येणार आहोत. त्यासोबतच काही नवीन गोष्टी, नवीन घटना देखील तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सध्या तरी एस आय टीची कुठलीही इम्प्रुव्हमेंट दिसत नाहीये. माहिती मागवणं सुरू आहे. जी राज्यस्तरीय एस आय टी आहे त्याच्याकडून माहिती मागवणं सुरू आहे संपूर्ण राज्यातून. नागपूरची जी एस आय टी आहे त्या सध्या निलेश वाघमारेंची चौकशी सुरू आहे आणि त्यांच्या चौकशीमध्ये देखील अनेक महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. परंतु चौकशीमधून काय माहिती पुढे येत आहेत त्याची माहिती अजूनही सार्वजनिक किंवा मीडियाच्या समोर तरी अजूनही आलेली नाही. फक्त त्यांची चौकशी सुरू आहे आणि त्यांचा पी सी आर देखील आज संपत आहेत.
आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.